नमस्कार. आता मीरा ही देविकाला म्हणते, तुम्ही 60,000चं फ्लाईटचं तिकीट काढलं, कुठून आणले एवढे पैसे? आता मात्र निरूपाला देखील धक्का बसतो. घरात सगळ्यांना समजत नाही यांनी फ्लाईटचं एवढं मोठं तिकीट काढण्यासाठी कुठून आणले पैसे. सुधाकर विचारतात कुठून आणले, तेव्हा देविका गप्प असते. देविका नंतर म्हणते की ते पंकजने पंकजच्या पगारातून काढले. तेव्हा सत्या म्हणतो, याला इथे घरात पैसे द्यायला पैसे नाही आहेत आणि फ्लाईटचं तिकीट काढलं 60,000चं, याचाच अर्थ या फुसक्याने हे पैसे चोरले आहेत. आणि संध्याकाळी मीरा आणि सत्या पंकजला रंगेहात पकडतात. मग मीरा सगळ्यांना म्हणते, मला तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट दाखवायची आहे आणि मीरा सगळ्यांना तो पुरावा दाखवते. आता मात्र तो पुरावा बघून पंकजच्या पायाखालची जमीन सरकते. चोरट्या पंकजने स्वतः आता कबूल केलेलं असतं की हो, खरंच मी चोरी केली आहे, कारण त्याला मीरा आणि सत्याने रंगेहात पकडलेलं असतं. 1 लाख रुपयाचं जे पाकिट असतं ते त्याने फाडून टाकताना तो पकडला गेला असतो. आता देविकाला सत्याचा आणि मीराचा राग येतो, पण पुरावा बघून तिला पंकजचा राग येतो. ती पंकजच्या जाऊन सनसनीत कानाखाली वाजवते आणि म्हणते, अरे तू पैसे चोरलेत आणि मीराच्या भावावर आळ टाकलास, तुला लाज नाही वाटली? निरूपाला देखील धक्का बसतो. निरूपा पंकजला म्हणते, आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून चालता हो, मी एवढे दिवस तुला काही बोलली नाही. अरे लाज नाही वाटली तुला स्वतःच्या बापाचे पैसे चोरताना? आधीच तू पहिल्यांदा 35 लाख रुपये घेऊन पळाला आहेस आणि आता हे 1 लाख रुपये. अरे जरा पैसे कमव ना तू, आणि मग तुला कळेल पैशाची किंमत काय आहे ते. आणि एवढं गरज काय होती फ्लाईटचं तिकीट काढायची तुला? आत्ताच्या आत्ता तू माझ्या घरातून चालता हो, असा चोरटा माणूस माझ्या घरात नको आहे. आणि निरूपा पंकजला धक्के मारत बाहेर काढत असताना सुधाकर म्हणतो, सोड निरूपा, हा मुलगा सुधारण्यातला नाही आहे, कारण तुझे संस्कार, तू त्याच्यावर संस्कारच केले नाहीस. अगं नुसतं प्रेमाने त्याला बिघडवून ठेवलं आहेस. आणि सत्यजित बघ, त्याच्यावर तू प्रेम नाही केलंस म्हणून तो संस्काराने मोठा झाला, आणि तुझा हा पंकज बबड्या हा प्रेमाने बिघडला. म्हणून मुलांवर अतिप्रेम केलं ना की मुलं बिघडतात. त्यांना वेळीच ओरडलं पाहिजे, सुधारलं पाहिजे, त्यांना चांगले संस्कार दिले पाहिजे. हे तू काहीच केलं नाहीस. तू तो छोट्या छोट्या चोऱ्या करत असताना तू काहीच बोलली नाहीस. आता तो मोठा डल्ला मारायला शिकलाय, त्याने घरातल्या स्वतः 1 लाखाची चोरी केला, मग हा पुढे काही करू शकतो. अगं वेळीच तू त्याचा कान पकडला असतास ना तर हे असं झालंच नसतं. आता निरूपाला स्वतःचीच लाज वाटत असते. निरूपा स्वतःच्याच तोंडात मारून घेते. आता पंकजला वाईट वाटत असतं की माझ्यामुळे माझ्या आईला ऐकून घ्यावं लागतंय, मी कशाला चोरी केली, पण काही उपयोग नसतो. आता चोरी करून तो मोकळा झालेला असतो. आता मीरा लगेच म्हणते, मी बोलली होती ना माझा भाऊ चोर नाही आहे, तुम्ही माझ्या भावाला, आईला, माझ्या वडिलांना देखील चोर म्हणालात, आता मी काय म्हणू, कोणाकोणाला चोर म्हणू? तुमचा मुलगा तर चोर आहे म्हणून तुम्हाला पण मी चोर म्हणू नाही. तसे संस्कार नाही आहेत आमच्यावर. दुसऱ्यांचा मान ठेवणं, मोठ्यांचा मान ठेवणं, दुसऱ्यांना काहीही त्रास न देणं असे संस्कार केले आहेत आमच्या आईने आमच्यावर. अहो, आम्ही पैशाने गरीब असलो ना तरी आम्ही संस्काराने मनाने श्रीमंत आहोत. खूप चांगले संस्कार केले आहेत आमच्यावर आईने आमच्या, हे लक्षात ठेवा. आता मात्र निरूपाला सगळीच जणं बोलत असतात, निरूपाला काय करावं समजत नसतं. आता शेवटी पंकजचा काळा चेहरा सर्वांसमोर आलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.